हा निर्णय केंद्र सरकारच्या हातात, पुरंदर विमानतळ प्रकल्पावरून शरद पवार स्पष्टच बोलले. केंद्र सरकारने पुरंदर परिसराची निवड विमानतळासाठी केलेली दिसते, पण ज्या गावात हे विमानतळ उभारण्याचा प्रस्ताव आहे त्या ठिकाणी माझ्या कार्यकाळात एक विशेष सिंचन योजना राबवली होती, त्यामुळे तो संपूर्ण भाग बागायती झाला आहे. परिणामी स्थानिक ग्रामस्थांचा या प्रकल्पाला तीव्र विरोध आहे, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते शरद पवार यांनी दिली आहे. पुरंदर विमानतळाच्या प्रस्तावित प्रकल्पावरून राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांनी चिंता व्यक्त केली असून हा बागायती भाग वाचवण्यासाठी लवकरच मुख्यमंत्री eknathshinde यांच्याशी बैठक घेणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. हा निर्णय केंद्र सरकारच्या हातात आहे, मात्र माझा प्रयत्न राहील की मुख्यमंत्री यांच्यासोबत बैठक घेऊन ही बागायती भाग वाचवता येईल का याबाबत चर्चा करावी, असं पवार यांनी स्पष्ट केलंय. दरम्यान गेल्या काही दिवसांपासून या प्रकल्पाला स्थानिक पातळीवर मोठा विरोध आहे. 3 मे रोजी ड्रोन सर्वेक्षणाच्या दरम्यान हिंसक घटना घडल्या. या झडपांमध्ये 25हून अधिक पोलीस कर्मचारी तसेच काही ग्रामस्थ जखमी झाले होते. या पार्श्वभूमीवर ग्रामस्थांनी थेट शरद पवार यांच्या पुण्यातील कार्यालयात जाऊन आपली व्यथा मांडली. भेटीदरम्यान शरद पवार यांनी उपमुख्यमंत्री आणि पुण्याचे पालकमंत्री ajitpawar यांच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधून परिस्थितीची माहिती घेतली. शेतकऱ्यांनी त्यांच्या शेतीच्या जमिनीच्या मोबदल्यात 4 ते 5 पट अधिक भरपाईची मागणी केली आहे. राज्य सरकारने त्यांना मोबदल्याचे प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन त्यांनी केले.
केंद्र सरकारने पुण्यासाठी एक विमानतळ काढण्याच्या संबंधीचा विचार केला आणि त्याच्यामध्ये पुरंदरची निवड त्यांनी केलेली दिसते. प्रश्न असा आहे की जी गावं पुरंदरची त्यांनी सिलेक्ट केली त्याच्यामध्ये माझ्याकडे महाराष्ट्राची सत्ता असताना एक लिफ्ट इरिगेशनची मोठी स्कीम त्या ठिकाणी राबवली, उपसा सिंचन योजना, आणि त्याच्यामुळं तिथं भाग बागायत झाला. त्या भागामध्ये विशेषतः फळबाग, ऊस याचं क्षेत्र वाढलेलं आहे आणि त्यामुळे साहजिकच स्थानिक लोकांचं म्हणणं असं आहे की आम्ही कष्टाने ही शेती सुधारली आणि त्यामुळं आम्हाला यातनं सुटका करा. हे सविस्तर सांगणं त्यांनी काल आम्हा लोकांच्या समोर केलं. मी असा विचार करतो आहे की याचा निर्णय शेवटी केंद्र सरकार घेईल. आता MIDCला जागेच्या संबंधीची भूमिका घ्यायला सूचना दिलेली दिसत आहेत.
आणि म्हणून याचा निर्णय घ्यायचा असेल तर केंद्र सरकार आणि राज्य सरकार आणि स्थानिक लोक या तिघांशी बोलावं लागेल. माझा प्रयत्न हा राहणार आहे की तिथले खासदार, सुप्रियाताई आणि बाकीच्या भागातले प्रमुख कार्यकर्ते यांच्या समेत मुख्यमंत्र्यांच्याशी बैठक बोलावी आणि याचा काहीतरी मार्ग काढता येईल का. शक्यतो हा जो सबंध बागायत क्षेत्र आहे ते वाचवणं शक्य आहे का, याचा एक आढावा घेतला जाईल आणि त्यानंतरच वास्तव चित्र हे तुम्हाला सांगता येईल.
Bureau report, SBN Marathi, Pune.